तर आपली पहिली इंटरनॅशनल फ्लाईट आहे पुण्यामधून पुण्यापर्यंत. सो स्टे ट्यून. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं आणि तुम्ही म्हणाल की हे काय आहे, but I am in with my friends, new friends. नाव काय तुझं? सोहम. सोहम पाटील आणि पियुष. आता इथं कसं एअरप्लेनमध्ये शांत राहा, आता कस्टमर येतात त्यांचे, त्यामुळे आपण शांत राहू. आणि welcome back to Kshitij vlogs another video. बघितलं होतं मी कुठं होतो. आत्ताचे माझे 700 सबस्क्रायबर आहे आणि डायरेक्ट मला स्पॉन्सरशिप मिळाली कुठून? airlines.
वाटलं नाही की पुण्यात येऊन असं काहीतरी करेल. आता ट्रेनिंग सेंटर कशाचं ते पण एअर हॉस्टेस, कॅबिन क्रू, कधी विचार केला नाही, पण अचानक जाऊन आलो, भारी वाटलं. आणि आता नवीन मित्र मैत्रिणी यांच्या ओळखी होत आहेत. सो ब्लॉगला काय आत्ताच्या म्हणजे असं मला नाही वाटत काय आगापिछा असेल म्हणून ब्लॉग करायचं म्हणून आडथोड करायचा विषय काढलाय, कारण कधीतरी केला पाहिजे. पुण्याला येऊन आता जवळपास 8-9 दिवस झाले, अजून ब्लॉग नाही. आपलं पहिलं कर्तव्य आहे ब्लॉग टाकणं. सो ड्रायव्हिंग करत करत इकडे तिकडे ब्रेक दाबत ब्लॉगिंग सुरू आहे. आणि आता निघालोय रूमवर. कसा ना थर्ड क्लास ब्लॉगर, आता निघालोय रूमवर. हाय गाय, काय चाललंय, कसं चाललंय? आणि गाडीवरती ब्लॉगिंग अवघड आहे विषय, सिच्युएशन पण तशी आहे ना. आणि याचा आवाज आहे डेंजर आवाज, danger danger, traffic traffic traffic, जो दिखाना था वो मिल रहा है. गाडी रे करतोय का ड्रायव्हिंग? से हाय ब्रो.
अरे कहना क्या चाहते हो?
बस बसवलाय ड्रायव्हिंगला, नुसतं असं साफ करतोय गाडी, इकडं तिकडं इकडं तिकडं. ऐसा धडकव ना नुसतं ट्रॅफिक. CR7 and fan vlogging कसं व्हायचं vlogging? The legendary Platina. Very very nice close calls and all.
चीज है जिसकी वजह से ट्रॅफिक होता रहता है. बरोबर का बाबा? नुसती डोकेदुखी. रोड राहिला पलीकडं, टँकर इकडं और ये चिचार रोक रे गाड़ी उनको. त्यानं पण तेच केलाय रे सीन. आई, अरे काय चाललंय मेन रोडला? ये देखो, टेरिफिक ट्रैफिक. ये बेचारी लड़की को रोड क्रॉस करने का है, लेकिन उनको भी जाने को नहीं दे रहे लोग. अदानी रियल्टी और ये अपने पल्सर मचा रही है pune में. हे कशाचं बनवतात?
काय?
nira.
झाडाचं असतं.
हा.
झाडाचं असतं.
झाडाचं? कसल्या झाडाचं?
ताडीच्या झाडाचं.
ताडीचं?
ह्याच्यानंतर ताडी भरती.
मग हे जे काय नशा बिशा होते का? नाही ना? ते मध्ये न्यूज वगैरे येत होते ते काय?
कशाच्या?
आता nira बंद केलाय वगैरे काय असं?
येऊ नाही, दुकान बंद झालं कारण ते दुकान जास्त.
ताडीची नशा होते का?
ताडीची होती, निऱ्याची नाही होत.
ह्याच्यापासून ताडी कशी बनवतात?
दुसऱ्या दिवशी ताडी बनते.
लगेच?
हा.
मग ह्याच्यापासून कशी काय नाही होणार नशा?
काय? हे थंड आहे ना भाऊ, थंड असतं म्हणून नशा नाही होत.
ह्याचे पण व्हायला पाहिजे ना. हा. हा.
हा, मग ते ताडी बनते, थोडं जडसर कसं तरी लागतं.
हा हा हा.
ते नशा बनते.
प्यायचे माझ्या वेगळे आहे. हायवेला एवढा मोठा ड्रायव्हर आहे, थांबत नाहीत कधी प्यायला. हा, फर्स्ट टाइम.
ह्याची गुण नाही येतो.
काय फायदा आहे त्याचे?
वाचा ना खाली.
कुठं? nira स्वास्थ्यवर्धक थंड पेय. nira उपवासाला चालतंय. nira रक्त पचनशक्ती वाढवतंय. स्त्रियांना काय धक्कादायकच म्हणलं, लाभदायक आहे. चांगलं आहे. nira पियो, सुखाचं आयुष्य जियो. कळलं का? ए अरे येडायस काय? हे असलं काय पण प्रमोट करू नको माझ्या ब्लॉगमध्ये. nira पियो काय, nira पियो, नारळ पाणी पियो, साधं पाणी पियो, पण हे म्हणतोय असलं काय मत पियो. अभी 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 nira का एक ग्लास पिया इस बंदे और मैंने. आणि काकींचा स्वभाव आहे ना एक नंबर. काकीने फायदे सांगितले, nira पिला पाहिजे, चांगला असतंय बस. आणि मी तर निराचा फॅन झालो उन्हाळ्यामुळं. का काय माहिती, एक एक टाइमला दोन दोन ग्लास. त्या दिवशी चैतन्य आलेला तेव्हा पण मी दोन ग्लास पिलो माहिती आहे का हडपसरला. ते पिल्यानंतर आम्ही ह्याला गेलो होतो मॉलला थंडीत. चैतन्य म्हणायला लागलं निरानं काय तर व्हायला लागलं. म्हणलं या जी मॉल नाही, हडपसरला गेलेलो तिकडं, झुडिओ येते तिकडे गेलेलो.
ॲडव्हर्टाइजमेंट लेवल ओपी. कुणाची साडी आणून लावली ॲडव्हर्टाईजमध्ये बघ वर. <laughs> कसले ॲडव्हर्टाईज केले नाद. विषय असा आहे की आज आहे हनुमान जयंती.
ब्रेक सोडलाय गाडी.
खाली हे आहे का? हां, हनुमान जयंती आहे आणि आपल्याला दिसलं हनुमानाचं मंदिर. तर अभी हम लोग जाएंगे, अपने प्यारे से हनुमान जी का, स्ट्रॉन्गेस्ट हनुमान जी का आशीर्वाद लेंगे. उनको कहेंगे, हमें शक्ति दो pune में रहने के लिए.
गाडी इकडून लावा.
घे की तिकडं. आशीर्वाद घेऊ आणि रूमवर जाऊ. जास्त काय असा उद्देश नाही ब्लॉग करायचा, नेहमीचाच आपला फालतूगिरी. ओके, हनुमानजी नाही आहे तिथं, इथं गजानन महाराज आहेत. गजानन महाराजांचं दर्शन घेतलंय लांबून. याला वाटलं की इथं तिथं बोर्ड लावलाय ना, हनुमान जन्मोत्सव हार्दिक शुभेच्छा. 300 मीटर वळवून आलेलो गाडी, 300 मीटर. काय बोलायचं, असल्या मी पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये परवडते का गाडी वळवून येणं? तरी पण आणलं भावांना. आता हसायलाय. आता हनुमानजींना शोधायला निघालोय. Task, another task. लाईनमध्ये गाडी लावले खरं हवा चेक करायला, पण माहीत नाही तर फ्री एअर आहे का काय विषय. पेट्रोल पंपात आला जायला तिथं नुसतं वॉशरूमला जायला पाहिजे, नुसतं वॉशरूमला जायला पाहिजे विषय. आणि कॉपीराईट तर भरपूर चाललाय. फ्री एअर भेटते का बघू, नाही तर आपलं कल्टी मारलेली बरे आहे. फ्री एअर के हिसाब में पचका हो जाएगा, नहीं तो पचका. फ्री नसलं तर पैसे काढून ठेव, लाखभर रुपये. बाबा पल्सरमध्ये हवा भरायची स्वस्त आहे. गाडी बंद करतो, पेट्रोल अजून स्वस्त आहे. एवढी मोठी लाईन लागली. काकी, काकींच्या पुढं काका, काकांच्या पुढं काका. हा, असू दे, चेक केलं मग काय नको चेक करायला. ठीक आहे ना, काय होतं? हवा चेक करणं मॅन्डेटरी केली पाहिजे. अचानक कुठं पण हवा गेल्यावर काय करणार? कसली गाडी आहे खतर, काय विषय आहे? आता काय पंपावर कंटिन्यू देऊ, कॉपीराईट देऊ. हवा खायला पण वेळ नाही आमच्याकडे. याच्यापेक्षा चांगलं आहे आपलं जाऊन झोपलेलं बरं. अजून जॉब सर्च करायचं आहे. और ये ट्रैफिक का मामला ऐसा है कि मतलब बता नहीं सकते. और ये मांजरी का झेड चौक, अरे झेड कॉर्नर, झेड चौक नहीं, झेड कॉर्नर. कभी आना हुआ pune को तो आओ मेरे को मिलने को मांजरी में. अभी आपका भाई मांजरी में रहता है, बाद में अगर कोई किधर शिफ्ट होएगा तो ठीक है, लेकिन अभी तो मांजरी में रहता है. अरे ब्लॉगचा काय मतलब आहे का नाही, काय विषय काय माहिती. ब्लॉग मी आज बनवायला का घेतलाय ते पण कळना झालंय. बनवायचा तर आहे, काय बनवायचा आहे माहीत नाही. अजून एक लोकॅलिटी देतो, अजून एक लोकॅलिटी, ये जी मॉल, इधर भी आ सकते. इधर आके मेरे को कॉल करने का, मैं आता है लेने को. ये पीछे जो बंदा बैठा है ना, वो इधर ही जाके उतरा था.
नाईस. आता लागली भूक आणि nira पिल्यापासून जरा तहान भागली ॲक्च्युली, तर आता भुकेचं साम्राज्य निर्माण झालं. काय करायला लागलाय भावा? ए, तुला अभ्यासिका लावायची आहे का? ध्यासच नाही म्हणा तर अभ्यासिका काय लावतो? ध्यास अभ्यासिका <laughs> कशाचा ध्यासच नाही. चला चला, कंटाळा आलाय. रिक्षावरचा पिझ्झा बघून आता पिझ्झा पण खायची इच्छा झाली. होय. पहुंचने के कगार पर और देखते हैं, अगर और कुछ बड़बड़ मिली तो बड़बड़ रिकॉर्ड करके डालेंगे, नहीं तो ब्लॉग एंड कर देंगे. आणि हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपली गल्ली आलेली आहे. आता ही कुठल्या साईडनं जाते? Only tankers life. Bye bye.
As always vlog पुढं कंटिन्यू नाही करू शकत because mood गेला. So thank you so much for watching till here. जेवढं बघितलं तेवढं लाईक करा आणि भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओत. काय येईल काय नाही ते बघू. Thank you ये फालतू का व्लॉग देखने के लिए. Bye bye.